नमस्कार मित्रांनो, मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं हार्दिक स्वागत करत आहे. मित्रांनो, शबरी gharkul_yojana शहरी भागात राबवण्याकरिता 11 जानेवारी 2024 रोजी मंजुरी देण्यात आलेली आहे आणि आता शहरामध्ये शबरी घरकुल योजनेअंतर्गत घरकुलांना 2.5 लाख रुपये अनुदान दिले जाणार आहे आणि या संदर्भातच GR पण इथे निर्गमित करण्यात आलेला आहे. चला तर जाणून घेऊयात GR. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशीच माहिती तुम्हाला भेटून जाईल. चला तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, शबरी आदिवासी घरकुल योजनेची शहरी भागात अंमलबजावणी करण्याबाबत. मित्रांनो, हा जो काही GR आहे हा महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागाने 11 जानेवारी 2024 रोजी निर्गमित केलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता शासन निर्णय, राज्यातील शहरी भागातील अनुसूचित जमातीच्या ज्या लोकांना राहण्यासाठी स्वतःची घरे नाहीत अथवा जे अनुसूचित जमातीचे लोक कुडा मातीच्या घरात, झोपड्यांमध्ये किंवा तात्पुरत्या तयार केलेल्या निवाऱ्यात राहतात, अशा अनुसूचित जमातीतील लाभार्थ्यांना शबरी आदिवासी घरकुल योजनेचा लाभ देण्यात येत आहे. मित्रांनो, इथे लाभार्थीची काही पात्रता आहे ती तुम्ही इथे पाहू शकता. लाभार्थी हा अनुसूचित जमातीचा असावा, लाभार्थ्याचे स्वतःच्या नावाने पक्के घर नसावे, महाराष्ट्र राज्यातील 15 वर्षापासून रहिवासी असावा, लाभार्थ्याचे घराचे बांधकाम करण्यासाठी स्वतःची किंवा शासनाने दिलेली जमीन असावी, यापूर्वी कोणत्याही शासकीय घरकुल योजनेचा लाभ घेतलेला नसावा, वय 18 वर्ष पूर्ण असावे, स्वतःच्या नावाने बँक खाते असावे, इथे पाहू शकता. आणि इथे जे काही घरकुल बांधकाम क्षेत्र आहे ते इथे तुम्ही पाहू शकता. 28/3/2013 रोजीच्या शासन निर्णयात नमूद केल्यानुसार घरकुलाचे बांधकामाचे चटई क्षेत्र 269 चौरस फूट एवढे राहील. इथे जे काही उत्पन्न मर्यादा आहे ती देखील इथे दिलेली आहे. वार्षिक उत्पन्न मर्यादा ही 3 लक्ष पर्यंत असावी. आणि मित्रांनो, शबरी घरकुल योजनेअंतर्गत जे काही अनुदान इथे दिले जाणार आहे ते इथे तुम्ही पाहू शकता. इथे 4 टप्प्यामध्ये इथे दिले जाणार आहे. घरकुल बांधकामासाठी अनुदान रक्कम ही 2.5 लाख एवढी राहील. सदर अनुदान रक्कम ही खालीलप्रमाणे 4 टप्प्यात लाभार्थ्याच्या आधार संलग्न बँक खात्यात जमा करण्यात येईल. मित्रांनो, आधार संलग्न बँक खात्यात म्हणजेच तुमच्या ज्या अकाउंटला तुमचं आधार DBT link आहे, आधार मॅपिंग आहे, म्हणजेच आधार लिंक आहे, त्या बँक खात्यात ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. आणि जे काही अनुदान मंजुरीचे टप्पे आहेत ते तुम्ही इथे पाहू शकता. पहिला जो काही टप्पा आहे मित्रांनो, घरकुल मंजुरी 40,000 रुपये, प्लिंथ लेवल दुसरा जे काही टप्पा आहे हा 80,000 रुपये व लिंटल लेवलवर गेल्यानंतर मित्रांनो परत तिसरा टप्पा 80,000 रुपये आणि घरकुल पूर्ण झाल्यानंतर जो काही 14 टप्पा आहे हा 50,000 रुपये असे एकूण 2.5 लाख रुपये इथे अनुदान इथे मिळणार आहे. आणि मित्रांनो या योजनेचा लाभ घेण्यासाठी जे काही आवश्यक कागदपत्रे आहेत ते देखील इथे दिलेले आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता अर्जदाराचे नजीकच्या काळातील 2 पासपोर्ट साईज फोटो, दुसरं म्हणजेच रहिवासी प्रमाणपत्र, अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र, घरकुल बांधकामासाठी जागा उपलब्ध आहे किंवा नाही यासाठी पुरावा, उत्पन्नाचा दाखला तहसीलदार यांचा, शिधापत्रिका म्हणजेच रेशन कार्ड, आधार कार्ड, एक रद्द केलेला धनादेश म्हणजेच कॅन्सल चेक अथवा बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, फोटो व बँक खाते असलेले. आणि मित्रांनो इथे जे काही अर्ज करावयाची पद्धत आहे ती इथे तुम्ही पाहू शकता. या शासन निर्णयाच्या परिशिष्टामध्ये विहित केलेला अर्ज व कागदपत्रे ही प्रकल्प कार्यालय एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प यांच्याकडे व्यक्तीस टपालाने ईमेलद्वारे सादर करावा. आणि मित्रांनो इथे या योजनेचा लाभ घेण्यासाठी जे काही प्राधान्य दिलेलं आहे ते देखील तुम्ही इथे पाहू शकता. जातीय दंगलीमध्ये घराचे नुकसान झालेली व्यक्ती, ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार पीडित व्यक्ती, विधवा किंवा परित्यक्त महिला, आदिम जमातीची व्यक्ती. अशा प्रकारे मित्रांनो शबरी घरकुल योजनेअंतर्गत महत्त्वाची अपडेट होती. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.